नमस्कार, आज आपण इथे झटपट तयार होणारी मस्त झणझणीत अशी वांग आणि सुकट भाजी बनवणार आहोत. सुकट किंवा याला काही ठिकाणी जवळासुद्धा म्हणतात. अतिशय चविष्ट चवीला लागते. भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. लागणारं साहित्य पाहूया. इथे आपण एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा, ओलं खोबरं, एक टोमॅटो आणि बारीक चिरून घेतलेली वांगी आहेत, पाण्यामध्ये ठेवायची आहेत. वांगी पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काय होतं, काळी पडत नाही. इथे आपण एका कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. ही भाजी आपण कोणतंही वाटण न करता बनवणार आहोत. अतिशय चविष्ट भाजी तयार होते. इथे आता लसूण छान परतून झाल्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. कांदा छान परतून झालेला आहे. कांदा साधारण परतून झाल्यानंतर इथे आपण एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. टोमॅटो छान एकजीव होईपर्यंत इथे परतून घेणार आहोत. कांदा टोमॅटो छान परतून घेतला म्हणजे भाजीला चव छान येते, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो परतून झालेला आहे. मसाल्यांचा वापर करणार. पावडर मसाल्यांमध्ये इथे पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. 2 चमचे घरगुती लाल तिखट. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही इथे कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा इथे गरम मसाला. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. गॅसची फ्लेम स्लो ठेवून इथे पावडर मसाले आपण परतून घेणार आहोत. पावडर मसाले परतून झाल्यानंतर इथे आपण बारीक चिरून घेतलेली वांगी आहेत ती पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. ती पाण्यातून काढून इथे आता मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. इथे आपण पाण्याचा वापर न करता एखाद मिनिटभर आपण वांगी मसाल्यावर परतून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता एखाद मिनिटभर आपण मसाल्यावर वांगी व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत. मसाल्यावर वांगी परतून झालेली आहेत. इथे आता वांगी शिजण्यापुरता आपण पाण्याचा वापर करणार आहोत. इथे जास्त पाण्याचा वापर न करता अगदी थोडासा पाण्याचा वापर करून ही वांगी आपण आता परतून घेणार आहोत. ही भाजी एकदम सुकी न बनवता थोडासा रस्सा बनवायचा आहे, त्याच्यामुळे इथे मी थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. इथे आता भाजी व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे. झाकण ठेवून वाफेवर वांग व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून वांगी व्यवस्थित अशी वाफेवर शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत इथे जवळा म्हणजे सुकी सुकट इथे आपण साफ करून घेणार आहोत. काही ठिकाणी सुका जवळा किंवा सुकी सुकट असं म्हणतात, तर तुमच्या इथे काय म्हणतात हे कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. इथे आपण आता एका पातेल्यामध्ये साफ करून घेतलेला जवळा किंवा सुकट घ्यायची आहे आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत.
इथे तर सुकट म्हणजे जवळा धुवून झालेला आहे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर जवळा आपण पाण्यामध्ये भिजत घालून ठेवणार आहोत. म्हणजे त्याच्यामध्ये जी काही मातीचे कण असतात ते तळाला जाऊन बसतात. 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. वांगी शिजवून घेतलेली आहेत, साधारण शिजलेलं आहे. तर इथे आपण आता जवळा म्हणजे सुकट आपण धुवून घेतलेली आहे ती आपण आता भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्याचा वापर केल्यानंतर इथे आपण आता भाजी व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर इथे भाजी आपण व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. या भाजीमध्ये आपण टोमॅटोचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे मी आमसूल किंवा चिंचेच्या कोळाचा वापर न करता ही भाजी बनवणार आहे. काही ठिकाणी ह्या भाजीमध्ये आमसूल किंवा चिंचेच्या कोळाचा वापर करतात. इथे आपण चिंचेच्या कोळाचा किंवा आमसुलाचा वापर न करता ही भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर इथे पाहू शकता वांगी छान मऊसर अशी शिजलेली आहे. या भाजीला आपण कोणतंही वाटण न करता भाजी बनवलेली आहे. तर इथे आपण भरपूर अशी बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपण आता ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. ओलं खोबरं, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. ओलं खोबरं, कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झालेली आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे आणि फक्त 2 मिनिटांसाठी इथे आपण झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची आहे. 2 मिनिटं झालेली आहेत. भाजीला एक छान अशी वाफ आलेली आहे आणि साधारण पाणी सुटलेलं आहे. इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. सुरुवातीला आपण वांगं शिजण्यापुरतंच पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आपण आता 2 मिनिटं वाफेवर भाजी शिजवल्यामुळे भाजीला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर इतपतच आपल्याला हे पाणी ठेवायचं आहे, अगदीच सुकी करायची नाही आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्कीच 2 चपात्या जास्त खाल किंवा नक्कीच 2 घास जास्त जेवाल अशी ही भाजी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.